आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या महानगरच्या उज्ज्वलाताई, आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, खरं भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा आणि आदरणीय देवेंद्र भाऊ व्हावे याच्यासाठी आज अ, महाआरती केलेली आहे आणि गणराया आणि हनुमंताला प्रार्थना केलेली आहे की दोन हजार चो एकोणावीस ते एकोणावीसला जे पाहिलं असेल, चौदा ते एकोणावीसपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ होते आणि त्या माध्यमातून जळगावकरांना बराच निधी मिळाला, शिंदे साहेबांनी बी दिलेला. पण मला वाटतं जे आमची संख्याबळ असताना सर्व कार्यकर्त्याची अपेक्षा आहे की भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हावा आणि आदरणीय देवेंद्र भाऊ व्हावे. आज याच्यासाठी आम्ही अ, हनुमंताला साखळ घातलेले, महाआरती केलेले.